हॅलो.
माझी प्रतिक्रिया अशी आहे की ना, ही आदर्श शाळा आहे आणि शाळा बनवताना आहे ना ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ना, सी एस आर माध्यमातून जवळजवळ एक ते दीड कोटी रुपये आम्ही खर्च केला.
हं. बरं.
आणि एक त्या शाळेचा दर्जा आहे ना, जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी जे आता आदर्श शाळा म्हणून जे काय मावळात जे कॉम्पिटिशन झालं ना, तिथं आपली शाळेचा पहिला नंबर आला.
हां. अच्छा. हां, हां.
आणि आमचं असं म्हणणं आहे गाववाल्यांचं आणि सरपंच म्हणून की आम्ही जे जो दर्जा जो आहे ना आमचा, तो जे शिक्षणाचा दर्जा तो चांगला राहावा आणि गुणवत्ता वाढली पाहिजे.
हां. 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 बरं.
आणि त्याप्रमाणे आहे ना, जे शिक्षक आहे त्या शिक्षकांचं काम एकदम उत्तम प्रतीचं आहे.
हं. हं.
पण आता जे काय एक दोन महिन्यापूर्वी मुख्याध्यापक म्हणून जी ज्यांची नेमणूक झालेली आहे त्या मॅडमचं कामाची पद्धत आणि त्यांचं असणारं जे काय शिक्षकांबरोबर किंवा पालकांबरोबर किंवा मुलांबरोबर असणारं त्यांचं जे काही वर्तन आहे ना ते योग्य नाही आहे आणि त्या तिथं सक्षम नाही आहे.
हं, हं. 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 हो. बरं.
त्यामुळं आमचं असं मत आहे की बाबा तुम्ही एकतर आहे ना, जे प्रभारी म्हणून तिथं आता नवले सरांना तिथं आत्ता नेमलेलं आहे, अजित नवले, त्या अजित नवलेंनाच तिथं कायम करा प्रभारी म्हणून, आणि व्यवस्थित आमची शाळा चालवतील.
हं. ओके. हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ह्या ज्या मॅडम आहेत ना आत्ताच्या मुख्याध्यापका म्हणून आल्या आहेत ना, तर त्यांची टाकवेला काहीतरी बदली केली होती, तर त्यांना टाकवेला किंवा पंचायत समितीने त्यांचा जो काही योग्य निर्णय पंचायत समितीने घ्यावा, अन्यथा आमच्या मुलांचं नुकसान होणार आणि ते आम्ही सहन करणार नाही पालक म्हणून किंवा आम्ही एक सरपंच म्हणून.
हं. बरं. बरं. हं. हं.
तर तिथं आम्ही शंभर टक्के ते तीव्र करणार आणि त्या गोष्टीसाठी जे काय कायदेशीर असेल न्यायाच्या बाजूने त्या हिशोबाने आम्ही ते वेळप्रसंगी आंदोलन पण करू.
हं. हं, हं, हं. हां, हां. हं.
तर आम्हाला त्या मुख्याध्यापक म्हणून तिथं नको आहे.
अ, नाही. हां. नाही सरपंच, मग प्रश्न असा पण इथं उपस्थित होतो की त्या शाळा सांभाळू शकत नाही किंवा त्या सक्षम नाहीत, तर हे कोणत्या निकषाच्या आधारे आपण बोलतात की ते सक्षम नाहीत असं?
कसं आहे, सार्वजनिक जीवनात मी जवळजवळ आहे ना पंधरा वर्ष झाले मी काम करतो आणि व्यक्तिशः शाळेच्या कामामध्ये आमच्या गावातले अध्यक्ष असेल शाळा समिती, मी स्वतः सरपंच म्हणून असेल, आमची जी बॉडी ती असेल, आमचं पूर्ण त्या शाळेवरती जवळजवळ चार वर्ष झालंय लक्ष ठेवून आम्ही व्यवस्थित सगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत.
हं. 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 हं.
आणि त्या आल्यानंतर त्यांच्याबरोबर आम्ही काम करत असताना त्यांनी दिलेली सर्व शिक्षक असेल, गावातले पालक असतील किंवा मुलं असतील, यांची जी काही वागणूक पाहिली ना आम्ही, त्यांचं बोलणं किंवा कामाची पद्धत, तर त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की ते ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने ते करू शकणार नाहीत.
हं. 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 हां. बरं. हं. हं.
त्यामुळं आमची पूर्ण अशी मानसिकता तयार झालेली आहे की त्या सक्षम नाही आहेत,
हं. अच्छा. हां.
त्यामुळं आम्हाला त्या नको येते, त्यांनी बदली करून घ्यावी किंवा शासनाने पंचायत समितीने त्यांचा जो काही निर्णय आहे ना
हं, हं, हं. हं. हं.
हं.
त्यांना त्यांचा त्या त्यांच्या अधिकारात तो निर्णय त्यांनी करावा.
हां.
आम्ही गाव ग्रामस्थ म्हणून आहे ना, म्हणजे काय आमच्या लक्षात आलं त्या हिशोबाने आम्ही त्यांना नाही सहकार्य करणार नाही किंवा आम्हाला ते नकोच आहे तिथे.
हं. हं. अच्छा. सरपंच, आणखी एक असा प्रश्न आहे की तुम्ही त्या संदर्भात पंचायत समिती किंवा जे बी डी ओ असतील त्यांच्यापर्यंत आपण काही तक्रारी केल्यात का? वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी केलेल्या आहेत का अशा पद्धतीच्या?
पंचायत समितीला आम्ही पत्रव्यवहार पण केला आहे, मी व्यक्तिशः भेटून पण त्यांना सांगितलं आहे.
बरं. हं.
आणि ह्या ज्या मॅडम आहेत ना, ज्या मुख्याध्यापक म्हणून आल्या होत्या, यांच्या संग मी स्वतः त्यांच्या संग दोन वेळा चर्चा केली.
हं. हं.
बरं, त्या ती काही शक्य होणार नाहीये.
अच्छा.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्यात आणि त्याच्यानंतरच आम्ही या निकषावरती आलो की सातशे मुलांचं नुकसान होण्यापेक्षा
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि शिक्षकांची मानसिकता खालावल्यानंतर शिक्षक जे आहेत तिथं कार्यरत ते योग्य योग्य तिथं आहे ना काम करू शकणार नाहीत.
हं, हं. बरं.
कारण ह्यांचे बोलण्याची पद्धत आणि त्यांना कामं सांगण्याची पद्धत ह्याच्यामध्ये मोठं अंतर आहे.
हं. हो.
हे काय सामूहिक किंवा टीमवर्क करून काम करायला तयार नाहीत.
हं. हं.
ते मनमानी कारभार चाललाय त्यांचा, मुख्याध्यापकांचा.
अच्छा.
त्या मनमानी कारभाराला आम्ही वैतागलोय आणि अशा पद्धतीने काम आमच्या गावामध्ये होणार नाही.
हां, हां, हां. हं. हं. हं, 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 हं.
त्यामुळे मी एक जबाबदार सरपंच म्हणून सांगतो की नक्कीच त्यांची आहे ना या ठिकाणाहून बदली करा, नाही तर आम्हाला जे काही योग्य आहे, जे काही नियमाने किंवा कायदेशीर मार्गाने ज्या काही गोष्टी मला करायच्या आहेत, आम्हाला नागरिकांना, ग्रामस्थांना, पंच पालकांना करायच्या, आम्ही त्या सगळ्या करू आणि आमदारांना या गोष्टीची माहिती सांगून शंभर टक्के त्यांना आमच्या गावातनं म्हणजे दुसरीकडे कुठेतरी बदली करून घ्यावी त्यांनी,
हं. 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 हं, हं, हं. हो. हं, हं. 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 तशी मागणी तुमची आहे.
आमची विनंती आहे, आमची मागणी आहे.
ओके. खरं तर धन्यवाद सरपंच, तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हो हो, thank you.
Okay.